महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजेच अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना मोठा धक्का बसलेला आहे. कारण काय आहे तर 2021मध्ये सुरू झालेल्या बेनामी मालमत्ता प्रकरणात मुंबईतील विशेष न्यायालयानं खासदार आमदारांसाठी खटला पुन्हा सुरू करण्याचे आदेश दिलेले आहेत. याआधी बॉम्बे उच्च न्यायालयानं देखील डिसेंबर 2024मध्ये हा खटला रद्द केला होता, पण तो निर्णय केवळ तांत्रिक आधारावरती होता, गुणवत्तेवरती म्हणजेच मेरिटवरती नव्हता, असं विशेष न्यायाधीश सत्यनारायण नावंदर यांनी स्पष्ट केलेलं आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी ही 6 ऑक्टोबरला होणार असून यामुळं भुजबळांवरती किंवा त्यांच्या कुटुंबावरती म्हणजेच छगन भुजबळ स्वतः, त्यानंतर पंकज भुजबळ आणि समीर भुजबळ आता यांना कायदेशीर त्यांच्यावरती जो लढा आहे तो त्यांना लढावा लागणार आहे आणि कायदेशीर ते कचाट्यात सापडलेले आहेत. दुसरीकडे भुजबळ हे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती ओबीसी आरक्षणाच्या रक्षणासाठी आक्रमक भूमिका घेताना वारंवार दिसत आहेत. त्यांच्या या विरोधामुळे राजकीय तणाव हा दिवसेंदिवस वाढलेला असून काहींच्या मते हे दोन्ही मुद्दे एकमेकांशी एक जिन्सी किंवा जोडले जाऊ शकतात. या सर्व बाबींचा राजकीय आणि इतर काही कोणातून विश्लेषण करताना या सगळ्या गोष्टींवरती आपण जर जाणून घ्यायचं झालं तर या व्हिडिओच्या माध्यमातून 2017मध्ये आयकर विभागाने भुजबळ कुटुंबाच्या 300 कोटी रुपयांच्या बेनामी मालमत्तांवरती कारवाई सुरू केली होती. हे प्रकरण महाराष्ट्र सदन घोटाळ्याशी जोडलं गेलेलं असून भुजबळ यांचे पुत्र पंकज आणि पुतण्या समीर भुजबळ यांनी कोलकाता मुंबईतील शेल कंपन्यांद्वारे जसं की Armstrong infrastructure private limited, Parvesh constructions आणि देविशा कन्स्ट्रक्शन्स या सगळ्यांचे बेनामी व्यवहार केले असल्याचा गंभीर स्वरूपाचा आरोप त्यांच्यावरती आहे. या कंपन्यांद्वारे मुंबईतील सॉलिटिअर इमारत आणि नाशिकमधील गिरणा साखर कारखाना आणि इतर काही जमिनी खरेदी केल्याचा यामध्ये दावा केलेला आहे. आयकर विभागानं 2021मध्ये विशेष न्यायालयात तक्रार दाखल केली, ज्यात भुजबळ कुटुंबाला समन्स देखील बजावलं गेलेलं होतं. भुजबळ कुटुंबानं सत्र न्यायालयाच्या आदेशाला बॉम्बे उच्च न्यायालयात आव्हान देखील दिलं. डिसेंबर 2024मध्ये उच्च न्यायालयानं तो खटला रद्द केला, कारण 2016च्या बेनामी प्रतिबंधक कायद्याच्या पूर्वव्यापी म्हणजेच रेट्रोस्पेक्टिव्ह या प्रभावाखाली तो प्रभाव नाही आहे असं म्हणत त्यांनी यावेळी ते कारण दिलं गेलं होतं किंवा तसं सांगितलं. मात्र उच्च न्यायालयाने त्याचबरोबर स्पष्ट केले की जर सर्वोच्च न्यायालयाने अभियुक्तांची म्हणजेच आयकर विभागाची पुनर्विचार याचिका स्वीकारली आहे तर कार्यवाही पुन्हाही सुरू करता येईल.
2025मध्ये म्हणजे सध्याच्या या वर्षात सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका स्वीकारलेली आहे, ज्यामुळं उच्च न्यायालयाचा निर्णय हा रद्द झालेला आहे. विशेष न्यायालयाने 16 सप्टेंबर 2025 रोजी हा खटला पुन्हा एकदा सुरू करण्याचे आदेशच दिलेले आहेत. न्यायाधीश नावंदर यांनी म्हटलं आहे की उच्च न्यायालयाने तथ्य किंवा गुणवत्ता ही विचारात घेतलेली नाहीये. हा निर्णय तांत्रिक आधारावरती होता. आता 4 वेगळ्या तक्रारी पुन्हा एकदा उघड्या या केल्या गेलेल्या असून भुजबळ कुटुंबाला कोर्टात हजर राहावं लागणार आहे. या प्रकरणाचा इतर काही कंगोरा आहेत का किंवा कंगोरे आहेत का, राजकीय पार्श्वभूमी आहे का? तर बेनामी कायद्याची अंमलबजावणी ही भ्रष्टाचार विरोधी लढ्यात महत्त्वाची आहे, पण राजकीय नेत्यांवरती अशी कारवाई ही विलंबित अशी होते. भुजबळावरती 2016 पासून ईडीची देखील चौकशी सुरू आहे, ज्यात महाराष्ट्र सदन घोटाळ्यात 100 कोटींच्या अनियमिततेचा मुद्दा हा त्यामध्ये होता. तर हे प्रकरण पुन्हा एकदा उघडल्यानं भुजबळांची जी प्रतिमा आहे त्या प्रतिमेला कुठेतरी धक्क्यातील धक्का हा बसताना दिसत आहे. महाराष्ट्रातील आरक्षणवाद हा नेहमीच राजकीय आग उडवणारा असा ठरलेला आहे. सध्या मराठा समाजानं ओबीसी कोट्यात समावेश करण्याची मागणी ही जोर धरलेली आहे. 2 सप्टेंबर 2025 रोजी राज्य सरकारने म्हणजेच महायुती सरकारने एक GR जारी केला, ज्यात मराठा कुणबी असल्याचा हा पुरावा असणाऱ्यांना ओबीसी प्रमाणपत्र म्हणजेच कुणबी हे प्रमाणपत्र देण्याची तरतूद केलेली आहे. हे हैदराबाद गॅझेटवरती आधारित असून गाव स्तरावरती यासाठी समित्या देखील स्थापन करून प्रमाणपत्र देणार आहेत. मात्र भुजबळांनी या GRला काढून विरोध केला, परत कोर्टाची भाषा केली की कोर्टात जाणार, मराठा आरक्षणांना विरोध करणार. त्याचबरोबर मराठा आरक्षण ओबीसी कोट्यातून देणं म्हणजे 374 ओबीसी उपजातींवरती देखील अन्याय होईल असं भुजबळांचं स्पष्ट मत आहे. ओबीसी कोटा हा 19% आहे, ज्यात मराठ्यांचा समावेश केल्यास खऱ्या ओबीसींना जसं की माळी समाज, ज्यात भुजबळांचा हा समावेश आहे, शिक्षण आणि नोकऱ्यांमधून वंचित राहावं लागेल. भुजबळांनी 9 सप्टेंबरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक 8 पानांचं पत्र देखील लिहिलं आणि त्यात त्यांनी GR रद्द करण्याची मागणी देखील केली. म्हणजेच मराठा समाजाला त्यातून आरक्षण मिळू नये हा त्यांचा एक स्वतःचा पहिला प्रयत्न. त्यात त्यांनी म्हटलंय की GRमधील शब्द अस्पष्ट आहेत. मराठा समाज असं लिहिलंय पण कुणबी मराठा किंवा ओबीसी असं स्पष्ट नाहीये. हे दबावाखाली घेतलेला निर्णय आहे. 3 सप्टेंबरला ते कॅबिनेट बैठकीतून बाहेर पडले आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती सल्ला न घेता निर्णय घेतल्याचा आरोप केला.
त्याचबरोबर भुजबळ म्हणाले की मराठा आरक्षण हवं पण वेगळ्या कोट्यातून, म्हणजेच SEBC किंवा EWS OBCत समावेश म्हणजेच घटनाविरोधी आणि ह्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं हे उल्लंघन आहे असंही ते म्हटले. नंतर ते सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करणार असल्याचंही त्यांनी वारंवार जाहीर केलं. 12 सप्टेंबरला लातूरमध्ये बोलताना त्यांनी OBC युवकांच्या आत्महत्येचा उल्लेख करून म्हटलं की OBCंच्या हक्कांसाठी रस्त्यावर आणि कोर्टात देखील लढू. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी भुजबळांना उत्तर देत म्हटले की जर भुजबळ कोर्टात गेले तर आम्हीही देखील इतर आरक्षणांना आव्हान देऊ. या विरोधाचा हा इतर काही दृष्टिकोन किंवा त्यातून कंगोरे आहेत तर ते भुजबळ हे OBC नेते म्हणून देखील समता परिषदेचे संस्थापक आहेत. त्याचबरोबर पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मंडल आयोगाच्या मुद्द्यावरती ते शिवसेनेतून बाहेर पडले होते. मराठा आंदोलन म्हणजेच मुंबईतील आझाद मैदानावरती जे जरांगे पाटील यांनी उपोषण केले त्यावेळेमुळे सरकारवरती कुठेतरी दबाव खाली आहे. पण भुजबळांची भूमिका OBC मतदारांना एकत्र करण्यासाठीची ही आहे. त्यातून त्यांचं राजकारण, सामाजिक कारण किंवा वेगवेगळ्या ज्या भूमिका आहेत त्या स्पष्ट होताना देखील दिसत आहे. हे आंदोलन 350 OBC उपजातींना एकत्र आणू शकते का, तर ते जे महाराष्ट्राच्या 25% मतदारांना प्रतिनिधित्व देईल असं त्यांचं त्यामध्ये दृष्टिकोन आहे का? राजकीयदृष्ट्या हे प्रकरण जे काही आहे म्हणजेच महायुती सरकारसाठी म्हणजेच भाजप, शिवसेना आणि NCP Ajit Pawar यांचा गट, यामध्ये त्यांच्यावरती देखील काही संकट येतील का हे देखील पाहिलं जात आहे. त्याचबरोबर भुजबळ हे अजित पवार गटाचे OBCचा एक मुख्य चेहरा आहे, मात्र त्यांना साईडलाईन केलं गेलेलं आहे आणि करण्याचा सातत्यानं अजित पवार हे प्रयत्न करतात असाही एक मेसेज गेलेला आहे. पण मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर ते सरकारविरोधात ठामपणे उभे राहिलेले आहेत. फडणवीस आणि शिंदे यांनी दावा केलाय की GR आधी भुजबळांशी चर्चा केली पण भुजबळांनी नाकारलंय. हे NCPतील अंतर्गत संघर्ष देखील दाखवत आहे. अजित पवार हे मराठा मतांसाठी प्रयत्न करत आहेत तर भुजबळ हे OBCंसाठी प्रयत्न करत आहेत. भाजपसाठी हे धोकादायक आहे, कारण OBC मतं गमावले तर 2024 या विधानसभा निवडणुकीत त्यांनी जसं काही यश मिळवलं ते आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कशा पद्धतीने मत मिळवतील हे देखील पाहावं लागणार आहे. शरद पवार गट म्हणजेच NCP G SP आहे म्हणजे शरद पवार यांचा गट आहे, हे प्रकरण भुजबळाविरुद्ध वापरू शकतो. जसं की भुजबळ सरकारविरोधी म्हणून जे काही आहे तर भुजबळांची धोरणात्मक जी भूमिका आहे तर ती मंडल आयोगाचे समर्थक आहेत आणि ते OBC आरक्षणाच्या रक्षणासाठी नेहमीच लढलेले आहेत. हे आत्ताचं जे प्रकरण आहे ते पुन्हा उघडलं गेल्याने भुजबळांची जी प्रतिमा आहे ती कमकुवत होताना आहे, दिसत आहे, ती डागाळली जात आहे. पण मराठा विरोधाने ओबीसींमध्ये त्यांची लोकप्रियता ही काही प्रमाणात वाढलेली आहे असंही दिसतंय. काही विश्लेषकांचं म्हणणं आहे की हे भुजबळांचं राजकीय पुनरागमन आहे. 2019मध्ये ते पराभूत झाले होते, आता ओबीसी लाटेत ते मजबूत होऊ शकतात. मात्र जर सरकारनं त्यांना कॅबिनेटमधून काढलं तर महायुतीत फूट पडेल. सामाजिक याच्यामध्ये जर पाहिलं तर काही दृष्टिकोन आहे का, तर मराठा 30% लोकसंख्या आहे आणि ओबीसींची 25%, यांच्यातील संघर्ष हे महाराष्ट्राच्या सामाजिक सौहार्दाला म्हणजे सामाजिक एकतेला धोका आहे का? तर महाराष्ट्र आंदोलक मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं हे उपोषण आणि ओबीसींच्या निषेध मोर्चांमुळे त्यामुळे महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यात याचा तणाव हा वाढलेला दिसतो आहे. भुजबळांचा कुणबी नोंदी बोगस आहेत असाही आरोप मराठ्यांवरती आहे. त्याचबरोबर खाडाखोड केली जाते असंही म्हणणं आहे. हे आरक्षण प्रणालीला धोक्यात आणू शकतं, जसं की 2018मध्ये झालं होतं. कायदेशीर पाहिलं तर सर्वोच्च न्यायालयानं मराठा आरक्षण हे रद्द केलं होतं, कारण ते 50%च्या मर्यादा आहे त्या मर्यादेच्या वरती होतं. भुजबळांची याचिका याच निर्णयावरती आधारित असेल असंही म्हटलं जात आहे. बेनामी प्रकरणातही कायदेशीर लढत राहील, पण ते पूर्वव्यापी नाही आहे असाच युक्तिवाद पुन्हा एकदा उपस्थित होऊ शकतो. यामध्ये जर पाहिलं तर भुजबळांच्या बेनामी प्रकरणाचा वेळ आणि मराठा विरोध यांच्यात साधर्म्य आहे का? काही राजकीय विश्लेषक त्या बाबतीत असं म्हणताय की होय, भुजबळ ओबीसींसाठी आक्रमक झाल्याने मराठा नेते किंवा विरोधी पक्ष जसं की शरदचंद्र पवार गट असेल, काँग्रेस असेल, शिवसेना, UBT असेल, हे प्रकरण पुन्हा एकदा उघडण्यासाठी दबाव आणेल किंवा त्या पद्धतीने प्रयत्न केले जाऊ शकतात. बेनामी प्रकरण हे 2025मध्ये सर्वोच्च न्यायालयात गेलं, जेव्हा मराठा आंदोलन तीव्र झालं. हे राजकीय बदलामुळं काही असू शकतं, कारण भुजबळांची भूमिका ही सरकारला अडचणीत वारंवार आणतीये, तर मात्र यामध्ये पुरावा नसल्याने हे अंदाज आहेत. कशा पद्धतीने पुढे जातं हे प्रकरण तेही पाहावं लागणार आहे. दुसरीकडे पाहिलं तर भुजबळांच्या विरोधामुळे त्यांची प्रतिमा भ्रष्टाचार विरोधी झालेली नाही आहे, उलट कायदेशीर त्रास त्यांना वाढला आहे. हे साधर्म्य ओबीसी मराठा संघर्षाच्या वेळेचं आहे, ज्यात भुजबळांना स्कॅपगोट बनवण्याचा एक प्रयत्न होऊ शकतो किंवा तसा प्रयत्न असू शकतो. छगन भुजबळ हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अनुभवी नेते आहेत, ते ओबीसींचे नेते आहेत, विशेषतः ते माळी समाजाचे नेते आहेत, पण सध्या ते दोन आगीत पडलेले आहेत. म्हणजेच बेनामी प्रकरण पुन्हा सुरू झाल्याने त्यांची कायदेशीर लढाई वाढेल, ते गुंतागुंत वाढेल, त्यांच्यावरती काही प्रमाणात डाग देखील लावले जातील. तर मराठा आरक्षणावरील विरोधाने राजकीय अस्थिरता देखील त्यांच्यामध्ये येईल. महायुती सरकारला ओबीसी आणि मराठा मतं ही सांभाळावीच लागतील, अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्यांना फटका बसू शकतो. भुजबळांची जी भूमिका आहे ती ओबीसींसाठी एक प्रेरणादायी आहे, परंतु ते वैयक्तिक संकटात देखील आता या निमित्तानं आलेले आहेत. या घडामोडी महाराष्ट्राच्या आरक्षण आणि भ्रष्टाचार विरोधी लढ्याला नवं वळण देतील आणि त्याचबरोबर भुजबळ आता या नव्या आव्हानाला किंवा त्यांच्यावरती जी काही आता न्यायालयाने सांगितलं आहे जी कारवाई करण्यासाठी किंवा ते प्रकरण पुन्हा एकदा सुरू करण्यासाठीचं या प्रकरणात पुन्हा एकदा छगन भुजबळ हे कशा पद्धतीने जातील किंवा त्यांना पुन्हा क्लीन चिट मिळेल का, त्यांचं मंत्रिपद जाईल का? जर दरम्यानच्या काळात पाहिलं तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा किंवा त्यांची त्या पदावरून हकालपट्टी करावी अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे. तसंच ते जर हे केले नाही तर कायदेशीररित्याही देखील आपण प्रयत्न करू असंही त्यांचं म्हणणं आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.